मला माहेराला जायचं आणि तुम्ही एवढे लेट करायला यायला, हम्म? मला माहेराला जायचं आणि तुम्ही एवढे लेट करायले.
तू जाऊ नये हे कारण आहे त्याच्या मागे. थोडे खर्चाला लागतील तुला.
नको नको, पैसे वगैरे काही नको आम्हाला. जाण्याची परमिशन दिली जाऊ द्यायला, बस झालं. जातोच आता, हं? ठेवा का जराशी. मोठी ताई, मधली ताई, मी. तुझी मम्मी माझी फ्रेंड आणि तू शौर्याची फ्रेंड. शौर्या, शौर्या, इकड नाही आहे ना, इथे. अभि भैयाची गाडी, इकडे आमची गाडी. एका दिवसासाठी जाण्यासाठी एवढी. बाकीचे कुठे आहेत रे? डिक्कीत आहेत का? दाखव. एकाच दिवसाला जाण्यासाठी एवढी डिक्की भरलेली आहे. त्यात आता तुम्ही बघू शकता, 15 दिवसाला जाण्यासारखे कपडे भरले तर. आता हे कधी यायले तर? हे मुरळी एक के साथ एक फ्री, दोन दोन सोबत. हां, मामा येतात का नाही रे?
नाही, येणार नाही.
येणार नाहीत? समर्थ, तुझे काका येतात का नाही?
येणार, येणार.
यायलो म्हणायले, किती वेळ झाले यायलो यायलो यायलो. आता तर इकडं बघा, डोळे असे आले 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 आले. अर्धा तास झाले यायलो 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 म्हणून. हं. मला माहेराला जायचं आणि तुम्ही एवढे लेट करायला यायला, हम्म? मला माहेराला जायचं आणि तुम्ही एवढे लेट करायले.
तू जाऊ नये हे कारण आहे त्याच्या मागे.
जा जा म्हणते तर 8-8, 15-15 दिवस जा आणि तुम्हाला इथे एक दोन दिवस चालले तर इतकं लेट केले यायला.
तू जाऊ
बॅगा टाकल्या असते एखाद्याने, जा बरं अस्मिता पटकन.
अरे, मी जाऊ नको म्हणालो तर तू जा जा म्हणतो. जाऊ द्या.
हं.
थोडे खर्चाला लागतील तुला.
नको नको, पैसे वगैरे काही नको आम्हाला. जाण्याची परमिशन दिली जाऊ द्यायला, बस झालं. जातोच आता, हं? आर्य शौर्याला सांगते, पप्पा म्हणू लागले जाऊच नको म्हणून. चला, येतात मग, बाय बाय. हे पहा, मस्त असा रस्ता, माहेरकडे जाण्याचा रस्ता पहा. कधी माहेर येते याची आतुरता असती, बरोबर आहे का नाही?
खरंय.
खरं. किती मस्त रस्ता आहे आमच्या गावाला जाताना.
तुला हसायला काय झालं? अं? गावाकडे पळत जा, उडत जा, पण लवकर या, कारण की आर्या शौर्य पण वाट पाहायला तिथे. मम्मी लवकर या, लवकर या, ताई, आई. आलेलो आहोत आमच्या गावामध्ये, गल्लीमध्ये. टर्न आणि ते पहा समोर आर्या आणि अनु बसलेली दारामध्ये. कशा बसल्यात पळाल्यामध्ये. मामाच्यात गेला नाही का मग?
कपडे सुद्धा नाही.
हा?
नेलत नाही त्याला.
मग कपडे कोणते घेतले दिवाळीला?
कपडेच घातले नाही कपडेच घातले नाही.
आ? आ? घेतले नाही? बरं, डोळे बंद कर, बंद कर ना.
बंद कर, बंद कर ना.
बंद म्हणजे बंद ना. उघडलं की बघा मग त्यांनी चिटिंग केली की मग नाही द्यायचं.
ए बाबा, उघडा.
चिटिंग करायची. चिटिंग केली तर नाही द्यायचा.
राहिले काय की भाऊ?
चिटिंग केली की नाही द्यायचा.
हात समोर कर.
कर हात समोर. उघडा.
काय?
उघड ना, बघ ना, बघ ना.
काय?
हम्म?
काय?
कुर्ता.
बापरे, Thank you कोण बोलत आता?
खुश? हा? आणि मग आता इकडे बघ ना, खुश झाला का नाही? हा?
मला तुला नाही आणले रे.
हा? त्याला मामाने घेऊन दिलाय त्याच्या, त्याला शिवदास मामाने घेऊन दिलाय.
फोन
तुला तू किसू मामा घेईल ना, ज्ञानू मामा. हा?
किती भारी आणलंय मग फोन. आता काकाला सांग फोन करून.
हम्म. मग मस्त शेरवानी
वा रे वा.
हळदीला आणला ना मग शिवानीच्या म्हण.
दोन्ही. हा? हळदीला दुसरा हे उद्याच घालायचा आहे.
लय उद्या घाला का?
हा.
किती छान आणलंय पुन्हा बघ ना.
मग
घालून बघा एकदा, घालून.
येत येत घालून बघ.
घालून बघ, नुसतं घालून बघ.
देते ना, देते ना.
पोचायला दिसतं का?
पॅन्ट घाल.
मस्त आहे, मधून घे घाला.
सेम असंच मामाला घेतला कालचा, बघितलास का नाही? हम्म? हेच कलर आहे मामाचा. घे ती पॅन्ट घाल. हे धर गं तुझ्या सर.
काढ, काढ.
हसला पाहुण्या.
ते तिथं बस, तिथं तिथं बस. तुला पण आणलाय, चल. लावले का? हा, लावले का नाही मग?
बापरे, शौर्याचा तर किती छान आहे.
हे आर्याचा
वा, घ्या. शौर्याचा बघा.
आहे का नाही मस्त?
आता आर्याची टर्न.
छान आहे का नाही? आर्याचा बी आणलाय घागरा उद्या घालायला.
अरे हे घाल म्हणलं तुला मी.
पॅन्ट घाल ना ती. उरपा, अरे हे ती घालून बघ ना.
शौर्य
ती राहू दे खाली, ती राहिली.
ए, काढ
ते आले मला.
रुपये काय?
काय चाललंय काकू?
काही नाही.
माय मनानेच का? तेच नाही, काही नाही म्हणे. चिखलामध्ये फसून बसली ती अगरबत्ती ती बुजवायली पाण्यात वापस लावायली.
हा.
आता ठेवा का जराशी. मोठी ताई, मधली ताई, मी. दिवाळीच्या 2 दिवसातच माहितीये का एवढं खाऊन खाऊन फुगलात काय?
काय नाही, चांगल्या जाड्याच बाया वापस आता.
हो.
असं काय बुजवणं दिसल्यावर
अरे मग तुम्ही जाड बाया होतात ना.
नाही तर काय?
पवन, सांग बर, कोणत्या आत्याबाई चांगल्या दिसतात, जाड का वाळल्या?
आता पवन.
हा, चला.
पवन, तुमच्यावर आलं सगळं.
लवकर सांग. जाड माणूस छान दिसते का वाळले सांग.
जाड दिसतंय म्हण, चांगल्या खात्या प्यात्या घरच्या वाटत्यात म्हणा.
सांग लवकर.
हा.
चला, सांगा शो पवनवर निर्णय.
लवकर सांग लवकर सांग ना.
हे काय फुकलं तर उडून.
हे बघा.
पैसे द्यायचे का?
योगायोग म्हणा काय म्हणा, ज्ञानोबया, मी, आमचा ऋतुराज आणि आर्या, आम्ही मॅच झालो, पण ब्राऊन का होईना पण झालोच ना. आणि हे बघा सर्व हे मंडळी, आमचा गोपाळ नाना, शौर्या, शांत.
ए, बॅटरी बंद कर.
बॅटरी बंद करणं, अन्नू आणि इकडं माझ्या लाडक्या दोन बहिणी. कोणीच मॅच झालं नाही इकडं, फक्त आम्ही चार जण येतो.
आम्ही शर्ट बदलू.
शर्ट बदलून येतो. उद्या शर्ट बदलून या. उद्या किती जण मॅच होते बघू आपण.
हा, चला.
उद्या सगळ्यात भारी ड्रेस कोणाचा येते बघू.
याचा आउट ऑफ
छान दिसतो.
हा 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 नंबर काढायचे.
उद्या माहिती का सर्वात जास्त छान मेकअप कोण करत?
आहे, नंबर.
Makeup नाही, makeup.
Matching बरं, मॅचिंग.
आणू करते, आणू.
मॅचिंग किती वस्तू जास्त येतात.
हम्म, हम्म, हम्म.
ओके.
आणू.
जमते का रे?
शर्ट पॅन्ट.
मेकअपचं नाही, मेकअप तुम्ही कोणाचं ऐकत नाही.
ए, बॅटरी बंद कर ना आर्या.
ना ना, तुम्ही मोठे, तुमचाच नंबर येऊ द्या बघू.
नाही हो, आपल्याला नंबर आवडतच नाही. नंबरची काय गरज.
जमलं.
बरं, बिना नंबरची जास्त टाकून द्या ना.
संपला का? आ कर, आ कर.
एक एक एक, हा. एक आहे एक.
एक नाही, दोन दे, दोन, दोन्ही खाती ती.
काय ना.
जेवण केले आता.
हा, शौर्या. ये ये.
चला.
पाच पाच जणी आंघोळ घातलेला काय म्हणून राहते का? खसखस घासा बघा. नाही आणू.
छान हात धरला एक.
मम्मीला काढून टाकलं सगळं.
आणि बारीक दोघी बी.
पुन्हा ह्याला दवाखान्यात पैसे घालावे लागते बारीक झाले मग कळण जरा.
चालू केलं का नाही आणू?
चालू चालू केव्हाच.
झुमकर.
काय म्हणाले?
हाताने करून खायची वेळ आली मला.
हा. उठा उठा सकाळ झाली.
उठा उठा दिवाळी आली, हाताने करून खायची वेळ आली. आमच्या दाजीला किती चाललीस.
ए तिची आई आहे.
काय रे, थांब ना.
तिची आई आहे.
बसूच नाही.
आई बाबा, काय सांगायला उठूनच केले तसं.
काय आता केलं ना काय?
तीळ असते तर हे असते.
तिळाचं केलं तिळाचं केलंय ना.
केलंय का तिळाचं?
केलंय चांगलं.
पातळ दिसायली.
हे तसंच असतंय रे.
काळे काळे दोघ जण कपडे घालून बसले.
तिकडे घे.
मॅचिंग मॅचिंग झाले. दोघ जण रेल्वे स्टेशनवर सापडले.
अरे तू मामाला हे कर ना, उठणं लाव.
पाठी टाकून येऊन उठणं लाव, हे घे मोबाईल.
हा, ये इकडं.
आणू तर.
थांब ना, लावते ना ते काय तर होते की माहिती तो ते फोटो.
फोटो नाही, व्हिडिओ आहे. चालू लाव.
लावा लावा चालू.
चालू मध्ये लावा मग.
चालू मध्ये लाव. कसं कसं का हो आपण बसली मस्त हात धरून मग तोंडाला लावलं.
घालून बसते बघ.
अरे दीदी खाली बस. ए, खाली.
आता इकडे.
आणू दिसायली का बघ.
आणू दिसायली.
ऋतू दिसायला.
आणि नुसतं कॅमेऱ्याकडेच बघू नका, तिथं जरा फोकस करा.
बघ, असं पाहिजे. वरी तोंड कर की जरा.
हो ना, थांबा ना.
हो ना.
जस काय नवरदेव आहे असं वाटायले.
होणार ते 2-4 वर्षात, अजून नोकरी लागू दे.
ते मामाने म्हणला की नोकरीचं काय खरं नाही.
हो, इथं आधीच नाटक लावून.
बघ की, आधीच लाट लावून लावून ठेवला लेकराला.
काय इंजिनियर
बघ ना.
हम्म?
माझ्या भावा
रडते आत्या पोराला फटाके वाजवाय देत नाही बघा. हे असे येड पोरगे बघा.
अरे अरे लय छान चोली ती बुवा.
या काकी या.
मावशी.
या या मावशी, या ब्लॉक मध्ये येतात मावशी.
ब्लॉक.
ए, तिकडं तोंड कर ना.
तिला कशाला लावायचं? पेरूची पार्टी. ए भाई, ते दाखव काय आर्या दरवाजाला. काय तू झोपूनच खाली आजी.
काय ती सून ब्लॉग बघती बर. सासू असा आराम करते का?
शिव्या भरून घ्या. आयफोन.
Bye bye करू नको. टिकली निघाली ती हातावरची.
नाही, ती मेहंदी काढी म्हणायची. नाही, आईची नेलती ग, आईला आणली नाही टिकली काहीच नाही.
नको आता एक इथं चौकट माय चौकट हे करू नको की थर करून तो कसा बाहेर गेला.
नाही गेलं.
कुत्र्या पाहुणे तुझे तरी पाय करू नको आता.
बघा, ओळखीलं की बरोबर.
तिला येतो तिच्या संग आम्ही लग्नाला गेलो त्या यायच्या संग.
अनुष्का ओळखीते.
तुझी मम्मी माझी फ्रेंड आणि तू शौर्याची फ्रेंड. शौर्या, शौर्या इकड नाही आहे ना इथे.
आणि बरं यायची ओळख नव्हती आधी नाही का?
तुझी फ्रेंड झाली का नाही आता ही? हा, ये बघ इकडे समोर. गाईज, हे पहा, सकाळी नालीत पडलं, आता आर्यन ढकलून दिलं, आता पडलं. सकाळपासून ह्याची दुसरी वेळ आहे पडायला. आणि हे डेकोरेशन करायचं आहे. अगोदर म्हणला कुठे तात्याबाई डेकोरेशन करू, डेकोरेशन करू, आणि आता रडण्यात घंटा घालायला. सांगाय किती हुशार म्हणता म्हणता किती मूर्ख व्हायलाय.
मार कोणाला सांगू नको बोले तसं.
सांगू का?
नको.